तर गृहलक्ष्मी योजनेचे मिळणार महिलांना 3000 रुपये. तर ही खूप महत्त्वाची बातमी आहे महिलांसाठी, त्याच्यामुळे ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर ही आहे गृहलक्ष्मी योजना, याबद्दलची माहिती आपण पाहूया इथे. तर विधानसभा निवडणुकीत ladki bahin योजना महायुतीच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी आहे. ladki bahin योजनेचा प्रभाव निवडणुकीत पाहायला मिळाला. ladki bahin योजनेचा फटका बसू शकतो हे लक्षात येताच महाविकास आघाडीने त्यांच्या विरोधात गृहलक्ष्मी योजनेचे आश्वासन दिले आहे. ladki bahin योजनेत महिलांना दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात, तर गृहलक्ष्मी योजनेद्वारे महिलांना 3000 रुपये देण्याचे आश्वासन महाविकास आघाडीने दिलेले आहे. मात्र भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी या गृहलक्ष्मी योजनेवरून महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे. चित्रा वाघ यांनी याबाबत बोलताना म्हटलं आहे, गृहलक्ष्मी योजनेत एका कुटुंबातील एका महिलेलाच लाभ दिला जातो. सासू, सून, नणंद यांच्यापैकी एकालाच या योजनेचा फायदा मिळू शकतो, ज्यामुळे कुटुंबात वाद आणि स्पर्धा निर्माण होते. ladki bahin योजनेचा लाभ महाराष्ट्रातील 2 कोटीहून अधिक महिलांना झाला आहे आणि एका घरातील एकापेक्षा जास्त महिलांना लाभ देऊन ही योजना महिलांच्या विविध गरजा पूर्ण करत आहे. यामुळे महिलांना आत्मनिर्भरता मिळते आणि निर्णय घेण्याचा आत्मविश्वासही मिळतो, असं चित्रा वाघ यांनी म्हणलेलं आहे. चित्रा वाघ यांनी महाराष्ट्रातील महिलांना ladki bahin योजनेच्या महत्त्वाची जाणीव करून दिलेली आहे, तसेच सतर्क राहण्यास सुद्धा आवाहन केलेले आहे. काँग्रेस सत्तेत असल्यास कर्नाटकप्रमाणे एका घरातील फक्त एकाच महिलेला लाभ दिला जाईल, असं चित्रा वाघ यांचं म्हणणं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं खाली कमेंट करून नक्कीच सांगा. बरोबरच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.